रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
कर्नाटकातील विजयपूर येथे रिक्षामध्ये विसरलेला मोबाईल विद्यार्थिनीस केला परत. कर्नाटकातील विजयपूर येथे रिक्षामध्ये विसरलेला मोबाईल विद्यार्थिनीस परत दिल्याची घटना विजयपूर शहरातील गांधी चौक सर्कलमध्ये घडली. रिक्षामधून प्रवास करत असताना विद्यार्थिनीने तिचा मौल्यवान मोबाईल रिक्षामध्ये विसरला होता. रिक्षाचालक सलमान शेख याने तातडीने वाहतूक पोलीस स्टेशनचे ASI Shivanand Kattimani यांना मोबाईल परत केला. विद्यार्थिनी संपर्क करून मोबाईल परत करण्यात आला. तसेच रिक्षाचालक सलमान शेख याचा पोलिसांनी जंगी सत्कार केला. रिक्षाचालकाच्या या प्रामाणिकपणाबद्दल मात्र विजयपूर परिसरातून सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.